नमस्कार, मी केतकी जोशी आणि पहिलीच बातमी आहे कल्याणमधली. अत्यंत धक्कादायक अशी बातमी आहे. कल्याण रेल्वे स्थानक परिसरामध्ये रिक्षा चालकाच्या मुजोरीचा फटका सर्वसामान्यांना नेहमीच बसत असतो, पण आता थेट वाहतूक पोलिसाला आणि ते सुद्धा महिला वाहतूक पोलिसालाच रिक्षा चालकाच्या मुजोरीचा फटका बसलाय. कारण इथं लायसन्स मागणाऱ्या महिला वाहतूक पोलीस कर्मचाऱ्याला रिक्षा चालकानं अक्षरशः फरफटत नेलंय. आशा गावंडे असं या जखमी महिला पोलीस कर्मचाऱ्याचं नाव आहे. या प्रकरणी नागेश अवलगिरी या रिक्षा चालकाला पोलिसांनी अटक केली आहे. आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी प्रदीप भणगे. प्रदीप, काय नेमकं घडलं होतं? अत्यंत धक्कादायक आहे हे. पोलिसांना सुद्धा आता इथले रिक्षा चालक जुमानत नाहीयेत.
केतकी, कल्याण स्टेशन परिसरातील ही घटना आहे. ही सदर घटना ही काल झाली असून लायसन्स मागण्याकरता हा प्रकार झालेला आहे. जो नागेश अवलगिरी हा रिक्षा चालक आहे, ह्याच्याकडे महिला पोलिसांनी लायसन्स मागितलं, त्यानंतर त्यांनी अरेरावी करत त्या महिला पोलिसांना फरफटत नेलं असं महिला पोलिसाचं म्हणणं आहे. ह्याच बाबत आम्ही पोलीस स्टेशनला विचारलं असता पोलीस स्टेशनमध्ये अद्याप याबाबत कुठलाही गुन्हा नोंद नव्हता किंवा पोलिसांनी कुठली माहिती दिली नाहीये. मात्र पोलिसांनी एवढं सांगितलंय की जो रिक्षा चालक आहे या रिक्षा चालकाला आम्ही अटक केली आणि आमची चौकशी चालू आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये सुद्धा पाहू शकतात की त्या रिक्षावाल्याला पकडलेलं आहे आणि स्थानिक जे काही रहिवासी आहेत त्यांचं सुद्धा असं म्हणणं होतं की त्यांनी त्या महिला पोलिसांबरोबर अरेरावी केली. मात्र याबाबत महिला पोलिसांनी सुद्धा प्रतिक्रिया देण्यास टाळलेलं आहे.
प्रदीप, धन्यवाद या माहितीबद्दल. पण खरोखरच सर्वसामान्य अक्षरशः त्रस्त झालेत. कल्याण स्टेशनच्या परिसरामध्ये रिक्षा चालकांची मुजोरी नेहमीच असते. भाडं नाकारणं, अरेरावीनं बोलणं, कोणालाही न जुमानणं या तर गोष्टी नेहमीच घडत असतात. पण आता महिला वाहतूक पोलिसाला ज्यांनी लायसन्स मागितलं तिला सुद्धा असं फरफटत नेण्यात आलेलं आहे.